बघा, अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराजांवर मात्र विश्वास ठेवा, कारण ते तुमच्या जीवनातील प्रत्येक कठीण प्रसंगात तुमच्या पाठीशी उभे आहेत. त्यांची कृपा अगाध आहे. जेव्हा सर्व मार्ग मात्र बंद होतात तेव्हा स्वामी समर्थ नवीन मार्ग आपल्याला नक्कीच दाखवतात. त्याचे नामस्मरण हेच सर्व समस्यांचे मात्र उत्तर आहे. भक्ती आणि श्रद्धा ठेवा, स्वामी समर्थ महाराज तुम्हाला कधीही निराश करणार नाही. थोडं लेट पण थेट. आपण म्हणतो ना की एखादं कार्य नाही झालं तर मात्र मी ह्या देवाजवळ जाणार नाही किंवा माझा विश्वास मात्र उडाला, पण असं करून कधीही चालत नाही. तर कोणत्याही देवावर आपली श्रद्धा आणि आपला विश्वास, दृढ निश्चय असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. कारण बघा काय होतं, देवही आपली कधी कधी काळी परीक्षा घेत असतो की हा खरंच माझा भक्त आहे का आणि याला संयम आहे का. आणि आपल्या मनुष्य जीवनात किंवा या कलियुगामध्ये त्या गोष्टीच खूप जास्त महत्त्वाच्या आहे, ते म्हणजे संयम असणं हा तितकाच महत्त्वाचा आहे. तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करा. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज म्हणजे सप्ताहाचा तिसरा दिवस आणि गुरुचरित्र पारायणाचा आज म्हणजे सप्ताहाचा दुसरा दिवस, गुरुचरित्र पारायणाचा दुसरा दिवस होता आणि आज होता स्वामी याग. बघा, यागाचा सुद्धा हा दुसरा दिवस होता. तुम्ही जर असं बघितलं तर इतके छान पद्धतीने गुरुचरित्र वगैरे सुद्धा सुरू आहे आणि छान असं वाचन सुद्धा आहे. आणि गुरुचरित्र आपण जेव्हा वाचतो ना तेव्हा तन मन धन इतकं छान होतं, तिथे मन लागून राहतं. आणि गुरुचरित्र वाचनाचे असे बरेचसे फायदे आहेत, मी तुमच्यासोबत याआधी सुद्धा वेगवेगळ्या ब्लॉग्समधून शेअर केलेले आहेत. त्या बघा इथे सुद्धा देवपूजा करून घेतली आणि अर्धी तयारी माझी झालेली असते आणि लगेचच कणिक वगैरे मळलेली होती म्हणून लगेच स्वयंपाकाला लागली. स्वयंपाकामध्ये छान अशा गरम गरम चपाती बनवून घेतल्या आणि चपाती बनवून झाल्याच्या नंतर मी कालच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं का कांदा लसूण वर्ज्य असल्यामुळे किंवा बऱ्याचशा डाळी भाज्या वर्ज्य असल्यामुळे बऱ्याचशा भाजींचा काय प्रश्न बनवा हा खूप मोठा हे असतं स्वयंपाकामध्ये. त्याच्यासाठीच मी ते 2 आलू लावून घेतलेले होते, कारण आलूचे पराठे बनवले होते. त्याच्यानंतर आलूसुद्धा माझ्याकडे एक्स्ट्राचे होते, म्हणून म्हटलं चला आता आलू आहे तोपर्यंत आलू आधी संपवून घेऊया. म्हणजे आज आहोंना पाठवलं होतं बाजारासाठी, सो आहोसुद्धा नंतर आणणार होते बाजार, तो फ्रेश फ्रेश. म्हटलं ठीक आहे, ज्या 2-3 भाज्याची गरज आहे त्या बाकीच्या बऱ्याचशा भाज्या फ्रीजमध्ये आहे पण त्या आपण खाऊ नाही शकत. आणि आता काय अजिबात असं वाटत नाहीये की काही दुसरं खायला हवं आणि नॉर्मल ह्या रुटीनची सुद्धा आपल्याला सवय होऊन जाते. त्याच्यानंतर जोपर्यंत तिथे आलू होत होते तोपर्यंत इथे गरमागरम माझा चहा बनवला, कारण मला माहिती आहे की आलूच्या भाजीला जास्त वेळ लागणार नाहीये आणि जोपर्यंत चहा पिणं होईल तोपर्यंत आलूसुद्धा तिथे छान असे मॅश करून होतील, थंड होतील, म्हणून ते अद्रक विलायची टाकून मस्तपैकी चहा बनवला. एक चहा घेतला म्हणजे काय माझं होतं ना ते सुद्धा आवरून घेतलं, कारण स्त्रियांना असं म्हटलं म्हणजे आपल्याला तर वेळच लागतो. साडी वगैरे तुम्ही ऑलरेडी घातलेली असते सकाळीच, पण थोडंसं व्यवस्थित असं केस वगैरे आवरून घेतले आणि निघण्याच्या तयारीत होती. जाताना फक्त आलूची भाजी लवकर लवकर बनवून घेतलं, कारण आलूच्या भाजीला वेळ सुद्धा लागत नाही. 2 ते 3 शिट्यामध्ये अगदी छान असे आलू मॅश झालेले होते. आणि एक स्वामी याग सुद्धा होता, थोड्याशा सेवा सुद्धा एक्स्ट्राच्या होत्या. पुन्हा आता गेलं ना 8च्या आरतीला का पुन्हा दुपारीच परत येता येतं, म्हणून मी स्वयंपाक, देवपूजा आणि माझा चहा हे 3 कामं मात्र आवर्जून करून घेते. अहो जर नाही उठले तर त्यांचा चहा करून घेतात. आज तसं झालेलं, अहो उठलेले नाही म्हणून अहो त्यांचा चहा करून घेणार होते आणि मी माझा चहा इथे बनवला छान गरमागरम आणि लगेचच आलूची भाजी बनवायला घेतली. तुम्ही जर माझे शॉर्ट्स व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच तुम्हाला शॉर्ट्समधून सुद्धा बऱ्याचशा अपडेट येत असतील किंवा तुम्हाला सुद्धा माहिती असेल का काय काय सेवा चालतात आपल्या केंद्रामध्ये. कारण मी शॉर्ट्समधून 1 मिनिटाच्या आतमध्ये जे ज्या काही आहे ना दिवसभराच्या रुटीन ते तो सुद्धा तुमच्यासोबत शॉर्ट्सच्या माध्यमातून शेअर करत असते आणि फुल ब्लॉगमध्ये माझ्याने जेवढं काही शूट होते ते नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करते. कारण कसं आहे ना, सेवेपेक्षा जर आपण जास्त मोबाईलला वेळ दिला तर मग त्यामध्ये काहीही फायदा नाही आहे माझ्या सेवेचा किंवा माझ्या पारायणाचा. म्हणून जेव्हा पारायण बंद होतं तेव्हा मी शूट करते आणि जेव्हा यागाची सेवा संपतात तेव्हा शूट करते. कारण कसं आहे ना, सेवेमध्ये आपण व्यत्यय आणायचं नसतं, आपण तन मन धन एकाग्र करून सेवा करायची, कारण हे दिवस पुन्हा येणार नाही, तर याच्यासाठी 6 महिने वाट बघावी लागते. आणि नक्कीच नाही आहे की पुढच्या 6 महिन्यामध्ये पुन्हा आपल्याला गुरुचरित्र वाचायची म्हणजे महाराज देतीलच संधी असं नाही आहे, तेव्हा होतं नाही होते. म्हणून जे मिळतंय ना ते छान असं तन मन धनाने घ्यायचं. त्याच्यानंतर छान अशी आलूची भाजी बनवून झाली आणि लगेचच मी निघाली होती आरतीला. आज बघितलं तुम्ही, मी मागच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं का मी स्वेटर वगैरे घेतले, जर्किंग घेतले, तर आज त्याचंच उद्घाटन केलं, कारण खूप जास्त थंडी आमच्याकडे पडलेली आहे. तर म्हटलं चला याचंच उद्घाटन करूया आणि मस्तपैकी स्वेटर वगैरे न्यू न्यू घालून गेली होती. बऱ्यापैकी गर्दी आहे आता. गुरुचरित्र वाचन झालेलं होतं, मात्र स्वामी चरित्र सारामृताचं वाचन सुरू होतं, पाठ चालू होता, कारण आज स्वामी याग आहे म्हणून. बघा, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांचा याग, श्री स्वामी याग होणार आहे. तरी यागाचं महत्व फलश्रुती आपण समजूनच घेत असतो. जगाचे चालक पालक, जगाचे चालक मालक आणि पालक ब्रह्मांडाच्या श्री स्वामी समर्थ यागाला आज सुरुवात होणार होती. बघा, स्वामी यागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा लाभते. ईश्वर कोपला तर गुरु राखू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर पण आपल्याला राखू शकत नाही. या गुरुचरित्र ग्रंथामधील वाचनाप्रमाणे या सेवेने पुढील 6 महिने संरक्षण आपल्याला प्राप्त होतं. अकाली मृत्यू फक्त स्वामीच टाळू शकतात. बघा, तुम्ही जर असं बघितलं, तुम्ही एक वेळेस म्हणजे सामूहिक सप्ताहामध्ये कोणत्याही सेवेत जर तुम्ही भाग घेतला, मग ते गुरुचरित्र असू द्या, यागाची सेवा असू द्या किंवा प्रवरच्या सेवा असू द्या, तर ह्या 6 महिन्यापर्यंत आपल्याला महाराज ऊर्जा प्राप्त करून देत असतात. आणि ह्या माझ्या खूप जास्त जवळच्या म्हणजे बेस्ट फ्रेंड आहे, म्हणून मी त्यांच्यासोबतच डेलीचं शूट करते आणि तुमच्यासोबत शेअर करते. त्या जरी माझ्या वयाने खूप मोठ्या असल्या ना तरी एक मैत्रीण म्हणून छान असं समजून घेतात किंवा काही गोष्ट समजावून सांगतात. आणि मला बहीण नाही आहे म्हणून मला सुद्धा एक म्हणजे मला खूप लोक नको वाटतात आयुष्यामध्ये, खूप साऱ्या मैत्रिणी नाही पण एक तरी मैत्रीण अशी असावी की जी आपल्याला समजून घ्यावी. मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करत असते की माझी एक खूप जवळची मैत्रीण आहे, पण ती पुण्याला असते आणि इकडे सेवा केंद्रामध्ये ह्या ताई. तर मग अशा पद्धतीने यागाची सेवा झाली. त्याच्यानंतर घरी आली आणि आहोंनी बघा तेवढ्या वेळामध्ये खूप छान असा भाजीपाला आहोंनी आणलेला होता. आणि आज तर आहोंचं किती कौतुक करावं असं मला झालेलं होतं, कारण आहो कधी भाजीपाला घ्यायला एकटे जात नाहीत, मीच जाते. पण आता पारायण असल्यामुळे शक्यतो मी बाहेर जात नाही, तर आहोंनाच जे काही लिहून दिलं होतं लिस्टमध्ये त्याप्रमाणे त्यांनी भाजीपाला आणलेला. नंतर यागाचं झालं, किचन वगैरे आवरलं, म्हणजे सगळं काही करून घेतलं, कारण संध्याकाळी सुद्धा प्रोग्रामला जायचं असतं. प्रहरच्या सेवासुद्धा घेऊन आलेली होती आणि 4 ते 5च्या दरम्यानमध्ये ही जी काही कामं आहे ना ती आवरून घेतली, कारण संध्याकाळी आबासाहेबांचं आगमन होणार होतं. मी तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअरच करणार आहे. तर त्यांचं आगमन होणार होतं, त्याच्यासाठीच प्रोग्रामसुद्धा होता. 6:30ची आरतीसुद्धा करायची होती, म्हणून ते छान अशी संध्याकाळच्या मेथीच्या भाजीची तयारी केली. तिलासुद्धा चिरून ठेवले, म्हणजे तोडून ठेवलेली होती, तिला वॉश केली. भेंडी होते, उद्याच्या भाजीची सुद्धा इथे प्रिपरेशन करून घेतलेलं होतं, जेणेकरून सकाळी सकाळी घाई होत नाही जर अर्धं काम आपण आधीच करून घेतलेलं असेल तर. भाजीचं प्रिपरेशन मात्र नक्कीच करून घ्यायचं, म्हणजे सकाळी कोणतीही गडबड आपल्याला होत नाही. तुम्हाला दाखवतेच मी का इतकी छान अशी मेथीची भाजी आहोंनी आणलेली होती आणि बघा इतकी छोटी छोटी आणि मस्त होती ना मेथीची भाजी, का मला तर खूप जास्त आनंद झाला या भाजीचा. त्याच्यानंतर माझं सर्व काही संध्याकाळचं सुद्धा आवरलं, देवपूजा वगैरे करून घेतली, झाडू वगैरे लावून घेतला, कारण पुन्हा 6:30च्या आरतीला जायचं असतं, 6लाच निघायचं असतं. आणि बघा मेथीची भाजी इतकी कवडी होती, छोटी छोटी होती, म्हणून माझ्यानं राहवलंच गेलं नाही, म्हणून मी मेथीची भाजी स्वयंपाकामध्ये बनवली. तर जे काही फोटोज होते आमचे फ्रेंड्सचे ते ॲड केले. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. असा होता माझा आजचा दिवस. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये असेच.